या जनधनच्या किंवा छोट्या खात्यासाठी केंद्र सरकारने एक SBOD नावाचा एक प्रोडक्ट डिझाईन करून सुरू केला होता, ज्याला सेव्हिंग बँक ओव्हरड्राफ्ट. त्या माध्यमातून जे काही कुटुंबातील कर्त्या महिला असतील तर अशा सर्व महिलांची खाती ही जनधन किंवा सूक्ष्म किंवा झिरो बॅलन्समध्ये काढायची असं सरकारनं जाहीर केलं आणि त्यानुसार रिझर्व्ह बँकेला निर्देश दिले की कुठल्याही बँकेनं या छोट्या खातेदारासाठी कमीत कमी मिनिमम बॅलन्सची सक्ती करू नये असे लेखी आदेश त्यावेळेस बँकांना देण्यात आले आणि झिरो बॅलन्समध्येही मोठ्या प्रमाणात खाती काढल्या गेली. त्यानंतर या खात्याला आधीच्या सरकारने 1 ते 25 हजाराची घोषणा केली होती किंवा तसं त्याचं लेखी दिलं होतं. मात्र या सरकारने त्याच्यामध्ये बदल करत 5 हजारापर्यंत ओडी देण्याचं प्रावधान या खात्यासाठी करून ठेवलं होतं आणि त्याची अंमलबजावणी सुरू होण्याआधीच नोटबंदी आली. नोटबंदीमध्ये मोठ्या प्रमाणात पुन्हा या खात्याला पैसे यायला लागले आणि त्याच खात्यातले पैसे आता तुम्हाला आम्हाला काढता येत नाही. आणि हा प्रश्न आपण नेहमी मग हा प्रश्न आपण नेमका राज्यकर्त्यांना, आमच्या खासदारांना विचारला पाहिजे. मात्र आम्ही आमच्या खासदाराचं भलं याच्यामध्ये मानतो की त्यांनी आमच्या देवीच्या आरतीला कशी भेट दिली, अर्धा तास ते कसे थांबले, आमच्या लग्नाच्या कार्यक्रमासाठी ते कसे आले, आमच्या सावडण्याच्या कार्यक्रमासाठी त्यांनी शोक संवेदना कशा दिल्या, आमच्या सावडण्याच्या कार्यक्रमाच्या नंतर त्यांनी सांत्वना भेट आमच्या कुटुंबाला कशी दिली, <clears throat> या गोष्टीचा उहापोह करण्यामध्ये किंवा याची उत्सवप्रियता करण्यामध्ये तुम्ही आम्ही जास्त धन्यता मानतो. जसं काही आपण या लोकांना फक्त धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांना <coughs> भेटीगाठी, धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांना भेटीगाठी करण्यासाठी किंवा भेटी देण्यासाठीच निवडून दिलेला आहे असा आपण समज करून घेतलेला आहे. मात्र आपण किंवा तुमच्या आमच्यापैकी एकही असा प्रश्न विचारत नाही की साहेब 2014 मध्ये जी 5,000 रुपये ओडीची घोषणा केली होती किंवा जे काही लिखित स्वरूपामध्ये बँकांना पत्र दिले होते तर त्याची अंमलबजावणी अजून 10 वर्ष लोटली तरी सुरू का झाली नाही? आमच्या महिला आजही ग्रामीण भागातल्या 70% महिला ह्या आपलं आधार कार्ड घेऊन मायक्रो फायनान्स कंपन्यांकडे त्यांचे दारोदार कर्जासाठी, छोट्या छोट्या कर्जासाठी फिरत आहेत. ही ग्रामीण भागातली आर्थिक स्थितीची अतिशय विपन्न अवस्था झालेली आहे आणि याकडे कुठल्याही सरकारचं लक्ष नसतं. सरकार येतात जातात बदलत राहतात, मात्र इथली व्यवस्था बदलायचं नाव घेत नाही आणि या गोष्टीवर कुठेतरी चर्चा झाली पाहिजे. हे प्रश्न राज्यकर्त्यांना आपण विचारले पाहिजे असं मला वाटतं. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ. तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंट बॉक्समध्ये आपण नक्की कळवलं पाहिजे.